पश्चिम बंगालमधील कलकत्ता या शहरात महिला डॉक्टर ड्युटीवर असताना त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याचा निषेधार्थ डॉक्टर असोसिएशन नांदगाव खंडेश्वर यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच उद्या दिनांक 17 ऑगस्ट रोजी घटनेच्या निषेधार्थ सर्व दवाखाने बंद राहतील अशी माहिती देण्यात आली. वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी तसेच तालुका डॉक्टर असोसिएशन नांदगाव खंडेश्वरच्या वतीने कलकत्ता येथे 9 ऑगस्ट रोजी ड्युटीवर असलेल्या महिला डॉक्टरवर अमानुष अत्याचार करून हत्या केल्याच्या निषेधार्थ संबंधित अत्याचार करणाऱ्या व्यक्तींना त्वरित अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांना डॉक्टर असोसिएशनतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी स्वप्नील मालखेडे, डॉक्टर प्रवीणा देशमुख, डॉक्टर माया इंगळे, डॉक्टर किरण कटके, डॉक्टर रंजना मंगेश पचगाडे, डॉक्टर मंगेश पचगाडे, डॉक्टर वीरेंद्र खापरी, डॉक्टर लिलेश्वर कारमोरे, डॉक्टर अमित सव्वालाखे, डॉक्टर शोएब सय्यद, डॉक्टर अजिंक्य सूर्यवंशी, डॉक्टर प्रांजल सव्वालाखे, डॉक्टर शुभम लोखंडे, डॉक्टर रमेशराव दुधे, डॉक्टर प्रमोदराव शिंदे, डॉक्टर कल्पना शिंदे, डॉक्टर वासुदेव गावंडे, डॉक्टर सुनील इंगळे, डॉक्टर दिनेश सोनटक्के हे प्रामुख्याने उपस्थित होते.
मी डॉक्टर स्वप्नील मालखेडे, तालुका हेल्थ ऑफिसर, नांदगाव खंडेश्वर. 9 ऑगस्ट 2024ला RG car medical college, Kolkata येथे झालेल्या एका ट्रेनिंग महिला शिकाऊ महिलेवर झालेल्या अमानुष अत्याचाराबद्दल आम्ही सर्व शासकीय डॉक्टर्स तथा तालुका डॉक्टर्स असोसिएशन नांदगाव खंडेश्वर यांच्यातर्फे आज दिनांक 16/8 रोजी निषेध दर्शवलेला आहे. तसेच तहसीलदार, मान्य तहसीलदार यांना याबद्दल लवकरात लवकर यावर कारवाई व्हावं म्हणून एक निवेदनसुद्धा दिलेलं आहे. Thank you.
Deshmukh, government hospital doctors व सर्व खाजगी डॉक्टर्स नांदगाव खंडेश्वर यांच्या असोसिएशनच्या वतीने मी दोन शब्द बोलू इच्छिते. बंगाल येथे झालेल्या महिला डॉक्टरवर झालेल्या निघृण हत्येवर व तिच्यावर झालेल्या अत्याचारावर आम्ही निषेध करतो आहे आणि यावर आम्हाला जस्टिस पाहिजे आणि पाहिजे म्हणजे फक्त पाहिजे. आम्हाला जस्टिस पाहिजे. We want justice for this.
We want justice. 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 We want justice.
AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.